नमस्कार मित्रांनो, कष्टाची शेती या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण अत्यंत कमी खर्चात खात्रीशीर व निरोगी ऊस रोपे बांधावरच कशी तयार करावी हे प्रत्यक्षात बघणार आहोत. त्यासाठी आपण थोडासा बदल केलेला आहे या पद्धतीत. आपण एक गोणी बांधावर आत आपल्या याच्यावर आथरलेली आहे, कारण त्यामुळे मुळं थेट जमिनीत जा न जाता आपल्याला ते उचलण्यासही सोपे जाते आणि मुळं खाल खोलवर जात नाही, त्याच्यामुळं आपण त्याचा उपयोग केलेला आहे. या तंत्रज्ञानाला सुपर केन नर्सरी असेही म्हणतात. यासाठी आपण काय केले आहे की गोणी जमिनीवर आथरून त्यावर मातीचा एक थोडासा थर दिलेला आहे, दोन तीन सेंटीमीटरचा एक थर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपण असा थर देऊन घ्यायचा. त्यासाठी आपण कुठले कोकोपीट वगैरे काही वापरणार नाही आहोत. त्यासाठी आपण आपल्या जमिनीतलीच माती वापरणार आहोत. त्यामुळे काय होणार आहे की आपला कोकोपीटला लागणारा खर्चही वाचणार आहे आणि आपण जी माती वापरणार आहोत ती ज आपल्या शेतातलीच असल्यामुळे ज्यावेळेस आपण हे रोप उचलून आपल्या शेतात लावणार आहोत त्यावेळेस ते म्हणजे सेट होण्यासाठी टाय टाईम घेणार नाही. ते लावण्यानंतर आपल्या जमिनीतलीच माती असल्यामुळे ते तेव्हाच सेट होईल. अशा प्रकारे आपण तुम्हाला व्हिडिओ दिसतच असेल की माती पसरून बेड तयार केलेला आहे. हा बेड तयार करण्यासाठी आपण बार गोणी यासाठी आथरली आहे की ज्यावेळेस आपण ते रोप उचलणार आहोत ते रोप उचलण्यासाठी जमिनीत खाली मुळी गेली नाही पाहिजे. आपण लागणीसाठी शहाऐंशी झिरो बत्तीस या वाणाची निवड केली आहे. एक डोळा पद्धतीनं आपण निवड केलेली आहे. तर डोळा बनवताना आपण बेने पंच्याहत्तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पंच्याहत्तर आणि पंचवीस या प्रमाणात कट करून घ्यायचे. म्हणजे एका साईडनं डोळ्याच्या पंचवीस टक्के भाग शिल्लक राहायला पाहिजे आणि दुसरा भाग पंच्याहत्तर टक्के असला पाहिजे. आता आपण त्याची लागवड कशी करायची ते बघू. तर जे बेणं आपण निवडले आहे एक डोळा पद्धतीसाठी ते आपण डोळा लावताना त्याचा बेण्याचा डोळा वरती असला पाहिजे याची काळजी घ्यायची. ते तुम्हाला आता व्हिडिओ दाखवतो की डोळा कसा वरती असला पाहिजे. तसा आपण डोळा आता आपण व्हिडिओत बघा की डोळा असा वरती असला पाहिजे, त्या जेणेकरून आपली लागवण लवकर होते आणि डोळा सेट होण्यासही टाईम जात नाही. आणि शहाऐंशी झिरो बत्तीस या वाणाची आपण आठ साली ऊसासाठी लागण निवड केलेली आहे आणि त्यावर आपण बायोविस्टिन या बुरशीनाशक व क्लोरोपायरोफॉक्स हे कीटकनाशक वापरून बीज प्रक्रिया करून घेतली होती. त्यामुळे आपल्या बेणे निरोगी राहील. आणि आता तुम्हाला व्हिडिओ दिसत असल्याप्रमाणे आपण बेणे असं पसरून घेतलेला आहे, एकदम जवळजवळ घेतला आहे, कारण त्याच्यामुळे आपल्या जमिनीची बचत होते आणि या पद्धतीनं खर्च आपल्याला फार कमी येतो. आपण बेणे सांडणी आणि बे लागण या दोन्हीसाठी याचा उपयोग केलेला आहे, कारण आता आपण लागण पण करणार आहोत आणि त्यानंतर जर आपल्याला सांडणी करायची वेळ आली तर म्हणजे लागण मागे पुढे होऊ नये म्हणून त्यासाठी आपण याचा उपयोग करणार आहोत. तर आता आपण या याच पद्धतीने बेणे प्लॉट तयार करताना तुमचा बेणे खत खर्च बचत होतो. एकदा आपण असा हे प पसरून घेतल्यानंतर त्यावर हलकासा मातीचा थर द्यायचा. मातीचा थर जास्त द्यायचा नाही, आडसाली लागण असल्यामुळे उतार आपला थोडी माती जरी त्याच्यावर पडली तरी त्याचा उतार चांगला होऊन जातो. आणि माती त्यावर व्यवस्थित प पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पसरून घ्यायची आहे. आता आपण ही माती पसरून घेत आहोत. अशी माती पसरून घेतल्यानंतर त्याचा अतिशय पातळ थर असला पाहिजे. या पद्धतीने बेणे तयार करण्याचा फायदा हा होतो की अतिशय कमी खर्चात, म्हणजे जर आपण एकरी पाच हजार डोळे जरी धरले तरी याचा सरासरी खर्च आपल्याला जास्तीत जास्त पन्नास पैसे येईल, त्यापेक्षा जास्त खर्च येणार नाही. कारण आपण स सर्व प्रक्रिया म्हणजे आपला डोळा कुठलाही वायाला जाणार नाही आहे आणि पाच हजार डोळे आपण यात धरणार आहोत.
तर अशा प्रकारे मित्रांनो आज आपल्या या बेणे प्लॉटला पंधरा दिवस कंप्लीट झालेले आहे. तर याचा उपयोग आपण वर आधी सांगितल्याप्रमाणे तर जे आपले डोळे उगवलेले नाही तर सांडणी करण्यासाठी वापरणार आहोत. तर त्यासाठी अशी आपल्याला एकदम छान प्रकारे उगवण झालेली आहे. जवळजवळ पंच्याण्णव टक्के उगवण या रोपांची झालेली आहे. आणि आता याचा उपयोग काय होणार आहे, खाली आपण बारदाना टाकलेला असल्यामुळे उचलण्यास अगदी सोपे आहे, म्हणजे मुळं याचे काय आपले खुडणार नाही. तर अशा प्रकारे आपण त्याला उचलू शकतो. आता आपण याला मटेरियल टाकून घेतलेलं आहे आणि संध्याकाळी आपण याला पाणी देणार आहोत. त्यामुळे याला एकदम छान प्रकारे असं एकदम रगट क्रोम याचे येणार आहे. आणि यानंतर जिथं आपलं आता समजा रोप उगवलेलं नाही, आता इथं तुम्हाला दिसत आहे की बा इथं एक गॅप राहिलेला आहे, तर या गॅपमध्ये आपण काय करणार आहोत, इथे एक खड्डा घेणार आहोत आणि त्यात एक रोप लावणार आहोत. तर अशा प्रकारे साधारणतः आपण एक हजार रोपं तयार केलेली आहे. तर आपल्याला तर लागणीची उगवण आपली चांगली झाली, त्यामुळे आपल्याला काय एवढी गरज पडणार नाही, पण जरी जिथं गरज पडेल तिथं आपण त्याचा उपयोग करणार आहोत. तर याचा फायदा काय होतो की समजा आता तुमचं इथं रोप उगवलेलं नाही आणि तुम्ही आज जर तिथं नवीन टिपरू दाबलं तर ते उगण्यासाठी पंधरा दिवस तर लागण खालीवर होते आणि एकसारखा उतार राहत नाही. असं केल्यामुळं काय होणार आहे तुमचं, आता ही हे लागण आणि हे तुमचं रोप हे एकाच याच्यात असल्यामुळे ते लगेच त्याची, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माती आपण याच रानातली वापरल्यामुळं याच्यात कोकोपीट नाही आहे किंवा कुठलीही माती नाही आहे, याच रानातली माती असल्यामुळं काय होणार आहे, मुळं लगेच ती माती म्हणजे तिथं मॅच होऊन जाईल, त्याला वातावरण काय चेंज होणार नाही, त्याच्यामुळं ते लगेच ते त्याचा शंभर टक्के उतार त्याची खात्रीशीर होणार आहे आणि लागण मागं पुढं होणार नाही. आणि अशा प्रकारे आपण आता लागणीचं नियोजन आपलं चालू आहे. तर याचा आपण ला सांडणी कशी करतो याच्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे, त्याची आपण लिंक या तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकू. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि काही तुम्हाला शंका असतील तरी आम्हाला विचारा. आणि काही तुमचे जर काही आम्हाला तुम्हाला टिप्स द्यायचे असतील आमच्यासाठी की बाबा तुमचं इथं चुकतंय ते पण सांगा, कारण चूक कोणाकडून होऊ शकते, त्यामुळं त्याचे ते आमच्याकडे ॲक्सेप्टेबल आहे. तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.